तर उत्तरकाशीतील धराली परिसरात ढगफुटीमुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. उत्तरकाशीत आंबेगाव तालुक्याच्या अवसरी खुर्द या गावातील 24 नागरिक अडकलेले आहेत. गेल्या 24 तासांपासून या नागरिकांशी कोणताही संपर्क होऊ शकलेला नाहीये. त्यांच्या कुटुंबियांमध्ये चिंता आणि अस्वस्थता बघायला मिळते. पुण्यातले 25 जण उत्तराखंडमध्ये अडकलेले आहेत. त्यांची चिंता त्यांच्या कुटुंबियांना सतावतीये, कारण त्यांची काही माहिती मिळू शकत नाहीये. संपर्क त्यांच्याशी तुटलेला आहे आणि उत्तराखंडच्या धराली भागात अशी घटना घडल्यानंतर तर अधिक चिंता वाढलेली आहे. पुण्यातनं अशी बस, मिनी बस असते तशी बस निघालेली होती आणि 25 जण उत्तराखंडला गेलेले होते, जे अडकलेले आहेत असं कळतंय आणि त्यांच्याशी कुठलाही संपर्क होऊ शकला नाहीये. यांच्यापैकी काहींनी रस्त्यात उतरून फोटो काढला, तो फोटो आपल्याला बघायला मिळतोय. असे एकूण 25 जण आहेत पुण्यातले. त्यांचे कुटुंबीय त्यांची काळजी करतायत, त्यांच्याविषयी कुठली माहिती मिळत नाहीये असं सांगतायत. हे सगळेजण पुण्याहून उत्तराखंडला गेलेले होते.
ते शुक्रवारी रात्री एरोप्लेननी उत्तराखंडमध्ये त्यांचे मित्र आणि मैत्रिणी मिळून सगळेजण 24 जण गेलेत उत्तराखंडमध्ये ट्रिपसाठी, म्हणजे तीर्थयात्रेसाठी. तर शनिवारी त्यांचा संपर्क झाला, मेसेज वगैरे आले त्यांचे, पण तिथून परवा नाही, परवा नाही, कालची गोष्ट, काल सकाळी स्टेटस पण आम्हाला पाहायला मिळालं. ते गंगोत्रीकडे ऑन the way म्हणून गंगोत्रीकडे निघाल्याचे स्टेटस मिळाले आम्हाला. त्याच्यानंतर आम्ही फोन केले, पण एकाचाही फोन लागेना.